नाही ना, मी म्हणते की अहो पंडित, तुम्ही ना जावं लागल, नाश्ता नाही काय नाही. गेले बनवून देते. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत मी सर्व ठीक आहे. मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला, सोनू पिलू शाळेत गेलेत. आमच्या मागचा तर दवाखाना सुटना झाला आहे. तर नवरात्रीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. तर नवरात्र सुरू झालेली आहे. मी कुणाला शुभेच्छा दिली नाही, कारण शुभेच्छा द्यायचं म्हणलं की आमच्या घरात तुम्हाला माहीत नाही, जयूच्या घरात इंडक्शन चालू आहे. चाय ठेवलं आहे हो का, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेरा करून. आज काही नाही दिलेलं मुलांना, फक्त सँडविच बनवून दिलेलं आहे. कारण आता माझं थोडं तब्येत ठीक झाली तर आज 5 दिवस झाले गाई एवढी रडते पप्पांसाठी. चला तुम्हाला तर बघू शकता आपलं चहा माझ्यासाठी, फक्त आणि फक्त माझ्यासाठी चहा, कारण गायू इतकी रडायला लागली, त्यांना पप्पांची एवढी लळा आहे, काय सांगू शकत नाही तुम्हाला. तर मी दुधाचा चहा पिते, ठीक आहे. तर असं थोडंसं आपण पतीला हलवलं का नाही इंडक्शनवरून तर वाजतं. तर इंडक्शन बंद करू, 5-10 मिनटं झालं, उकळी येते. ह्याच्यात आहे दूध, हे बघा. आज काहीसुद्धा केलेलं नाही, मी बनवलेलं नाही. तर चहाचं पतीला खाली ठेवलेलं ठीक आहे, इंडक्शनवर ठेवायचा नसतो. तर सांडसी कुठे गेली माझी, असेल कुठं तरी. इथं गरम नसतं इंडक्शनच्या. हे बघू शकता, हे मसाल्याचा डबा आहे आपला. आणि हे बघा करेले, करेला मी आता पीस छोटे छोटे पीसेसमध्ये कापलेत आणि मीठ टाकून ह्याला भिजत ठेवलेलं आहे. म्हणजे अर्धा एक तास झालं तरी. ह्याच्यात बघा सँडविच पिलू सोनूला लावून दिले त्या ह्याला जामबरोबर. तर दुसरी बघा जावई बापूंना मी बनवत आहे ही काढा. सगळे टाकलेत आपले खडे मसाले सगळे, तुळशीचा पाला माझ्यापाशी नाही तुळशी. तर ही उकळी छानशी येऊन देते. सगळे पदार्थ टाकलेत बघा. तर चला, तुम्हाला गाय झोपलेली आहे. काही गोष्टी सांगायला झाल्या यूट्यूबवर आणि काय दाखवणं पण झाल्या. जे मी पहिले कामं करून व्हिडिओ ठेवलेत, हे जे धुलायचे मी हे नवरात्रीच्या आधी, सुरू व्हायच्या आधी नवरात्र, त्याच्या आधीचं मी कालचा व्हिडिओ टाकलेला आणि मी नाही टाकला. दुसऱ्या चॅनलवर बघताय ना राजश्रीच्या व्हिडिओ येईना आणि शॉर्ट वगैरे का नाही, ते पहिलं मी अपलोड करून ठेवलेलं. सोनू पिलूला सांगितलं ना पब्लिश करून टाक, तर करते. तर आम्ही आता 8 दिवस झाला मी यूट्यूबला हात लावना, त्याच्या आधी अपलोड करून ठेवलेले व्हिडिओ पब्लिश करायला लागले सोनू पिलू. तर राजश्रीच्या चॅनलवर 2 दिवस झाला आला नाही. मी म्हटलं राहून दे, हे जाऊच तुम्ही टाकत राहा. आणि कुणाला सांगत म्हणजे सांगायला पण योग्य वाटत नाही, सगळे आपापली कामात लागले, म्हणून म्हटलं जाऊ दे. आणि जावई बापूंच्या आता मला थोडं ठीक वाटायला लागले. तोपर्यंत सोनू कसा झाला, सोनूला 5 दिवस लगातार असं सोनूचा ब्लड टेस्ट वगैरे काही नाही झालं, त्यात काही नाही आलेलं, व्यवस्थित होता, सगळं व्हायरल होतं. आता बघा 5 दिवस झाला आजपासून तुमचे जावाई बापू जेवण नाही, पाणी करणं काही नाही. त्यांचं एवढं फिवर आहे, 103 2 3च्या वर निघतं आहे एवढं सगळं. एक मिनिट, त्यांना टावेल देऊन आली. अवस्था लई खराब आहे त्यांची. जादा वेळ घेणार नाही तुमची. आणि व्हायरल खूप चालू आहे, तुम्ही प्रिकॉशन घ्या. आता त्यांना घेऊन चालले, हे ड्युटीवर गेले होते, तर 24 तासाचा आरामचं त्यांना दिलेलं. ड्युटीवर चालाही ना काय नाही. आता बाई आपण दिसतं तसं नसतं, फौजची नोकरी एवढी आसान नसती करणं, एवढी सोपी नाही, एवढी हे नाही. तर ती प्रॉपर त्याच टायमाला जावं लागतं. तुम्ही काही बघता ना, आपल्या घरात काही झालं तरी ती पायात असलं फुल गेलं तरी आपल्याला ती नोकरीला जावं लागतं पुढं बघून. तर तशीच आहे, स्वतःच्या जीवाला पण काही होत असलं तरी थांबायचं नाही, तर प्रामाणिकपणाने ती नोकरी करावी लागते. मग गेले, मला तर खूप वाईट वाटतं, माझ्या डोळ्यातनं काल 2-3 दिवस झाला अश्रू यायला लागले, कारण का ह्यांना ठीक असले की मला बरं वाटतं, ह्यांना बरं नसलं की बेकार वाटतं. आणि गेले परवा, जेव्हा त्यांनी बसाईना चालाईना, मी म्हणते की अहो पंडित तुम्ही ना काम घरातच झोपा की नाहीतर ॲडमिट बिडमिट व्हा. तर म्हणते तसं नसतं जयू, मला जावं लागल, नाश्ता नाही काय नाही. गेले आणि जाऊन तिथनं मग तिथं बसाईना, मग तिथून हॉस्पिटलला गेले, तिथून हॉस्पिटलवरून जाऊन त्यांना दिलं आहे 24 तासाचं दिलेलं परवा दिवशी. मग त्यांना दिल्यावर ते आले, आराम केले, काय खायना काय नाही, तरी पण मी देते करून करून बनवून देते, बनवून देऊन देऊन आता त्यांची बघून मग माझी पण परत हालत खराब व्हायला लागली, बॉडी इतकी दुखते, पेन, कारण व्हायरलच आहे. आता ॲडमिट करायचं ऑप्शन म्हणजे आता आता पूर्ण मी म्हणते डॉक्टरला आता चाललेली आहे. मग काल अजून ऑफिसला गेले, असं असतं, ऑफिसला गेले, 24 तास झाली, डॉक्टर बोलत तसं करायला लागतं ना, आणि 24 तासाच्या वर देत नाही डॉक्टर. मग दिल्यानं मग ॲडमिट करावं लागेल ह्यांना. मग 24 तासाच्या नंतर काल परत गेले, परत गेल्यावर त्यांना उठाईना, हलाईना, चालाईना, उठ असं म्हणजे गोल फिरायला लागले, चक्कर यायला लागले, बोलायला आणि फिवर उतरना. मी रात्रभर पाण्याची पट्टी औषधं देतोय तरी त्यांचा हेच औषधच देऊन असर पण होईना औषधाचं. मग त्यांना आता ह्याला पाठवते इथे MI रूमला नेऊन परत टेस्ट वगैरे, ब्लड टेस्ट वगैरे करून जर काय असेल तर बेस हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट करते. कारण का गायू पण 3 दिवस झाले, पप्पा म्हणजे 2 दिवस पहिलं काय केलं, लांब ठेवलं, तिला काय वाटत नव्हतं, थोडंसं दाखवायचं नाही. आता 3 दिवस झाला त्यांना दुसऱ्या म्हणजे 5 दिवस झाले असे त्यांना नकोच म्हणायला लागली ना, ती इतकी म्हणजे रडायला लागली, मेरे पापा बीमार हो गए, मेरे को चुमे नहीं दे रहे, गंदे हो गए पापा. तिथे ती रडायला लागली, इतकी रडायला लागली, त्याला सांभाळणं खूप मुश्किल झालेलं आहे. तर संतोष बाबा पण आता सकाळी पाट्याला फोन केलेला आहे. रात्री झोपताना पण बाबांनी 12, 11:30 असे फोन्स करायला लागले आणि आता ने बाळा म्हणून सांगितलंय. मी देते मुलांना. सोनूची पण परीक्षा 10वीची, मेन पेपर त्याला थोडंसं हार्डमध्ये जातो, तो मॅथ आहे, त्या मॅथच्या पेपरलाच तो दुसरा पेपर देऊन आला सायन्सचा आणि मॅथची सुरुवात करायची होती त्यावेळेस सोनू आजारी पडला. मग तो मॅथच्या पेपरमध्ये पहिलेच वीक झालेला आहे, परत त्यातच अजून कसं गेलं, काय दिलं काय नाही, तसं देऊन आले. जेवढं येतं आहे तेवढं त्यानं काय रीड केलं नाही, काय तयारी केली नाही पेपरची, काय नाही, तसं देऊन आलं. परत आता आता आज पण म्हणते, मम्मा माझं डोकं दुखतंय, पोटात दुखतंय जाताना. म्हणलं बाबा गोळी घ्या आणि जा, ये शाळेत जाऊन. मग ती गेले. असं चाललंय. कुठला दिवस म्हणजे असं सणवार आलं की हसी खुशीनं साजरा करू असं काही नाही. आणि पंडित कधीही आजारी जास्त पडत नाही आपले फौजी साहेब, आणि पडले खूप त्रास होतो त्यांना, कधी एवढा आजारी होत नाही. बघितलं का तुम्ही कधी झालेत का आतापर्यंत, कधी आजारी पडतात का? नाही, कधीच नाही पडत ती. पण आता त्यांचं त्यांना पण होईना, एवढं म्हणजे मुश्किल पडलेलं आहे त्यांना. तर मी म्हणलेलं आहे आता नेते MI रूमला नेते, जादा वेळ घेत नाही. ब्लड वगैरे टेस्ट करून आणते आणि प्रिकॉशन घ्या, व्हायरल आलेला आहे आता, टायफॉइड, मलेरिया, डेंग्यू हे तिन्हीपैकी या प्लेटलेट त्यांचे कमी झालेत का बघायला पाहिजे, कारण त्यांचं ना हे व्हायला लागले त्यांना, असं थर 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 विकनेस आली आहे ना, तर कापायला लागले. पण आपले जे पण मनात डाऊट आहे ते मी क्लिअर करून घेते आणि तुम्हाला सांगते. मी काय गोष्टी तुम्हाला दाखवणार व्हिडिओमध्ये बी आणि सांगणार पण, कारण का तुम्हाला माहीत आहे हे अवॉइड केलेलेच ठीक आहे सोशल मीडियावर, आणि कुणाला बघवत नाही त्यांना असं तुम्हाला माहीत आहे, बरं होतंय, चांगलं होतंय, असंच व्हावं पाहिजे म्हणून नाही. लय लोक बोलणारे आहेत, लांबची नाही, लांबची खूप आशीर्वाद प्रेमाने करते, जवळचे आहेत ना इतक्या दलिंद्री आहेत ना, इतके दलिंद्री आहेत ना, लय दलिंद्री आहेत. त्यामुळे मी पुन्हा कुठली गोष्ट काय सांगायला झाल्या, माझ्या पण होटामध्ये हे आतून ताप हे झालेलं आहे आणि छाले आले चेहऱ्यावर. तर चला, मी घेऊन जाते, ज्यादा वेळ घेत नाही. गाईचंच आम्हाला टेन्शन लागलं. ती दिवस आणि रात्र पप्पांच्यावर झटत असते. बॉडीवर झोपले तरी झोपून देत नाही, झटत असते. त्यामुळे पप्पांना ना, तिला का नाही ती सवय लागली. आता 5 दिवस झालं पप्पांना टचच, तरी पण काल थोडं बरं वाटलं ना त्यांना, तर तुरंत मांडीवर घेतलेलं. मी म्हटलं, तुम्ही वाट लावचाला म्हटलं, रात्रंदिवस तिला कोण घेऊन फिरणार, बसणार? मी म्हटलं, सोनूपासून मला 15 दिवस झालं म्हटलं, आता मला नको नको झाले. घरी एवढा त्रास होते मला, नंतर सोनू, परत हे, परत गायू, म्हटलं किती सहन करावं लागेल. म्हटलं नका, त्यांचं पण जीव थांबत नाही आणि गाईचं पण थांबत नाही, सगळ्यांचा तोच आहे. त्यामुळे ना चला, तुम्ही पण काळजी घ्या. खूप व्हायरल चालू आहे. दवाखान्यात बसायला पण जागा नाही. एवढी माझी मरीज भरले आता एवढे हॉस्पिटलमध्ये, एवढे माणसं आहेत, लहान मोठे. खूप मोठा व्हायरल फैललेला आहे. तर तुम्ही पण सगळ्यांनी प्रिकॉशन घ्या आणि मी आता काढा बनवते, त्यांना देते. ठीक आहे, काळजी घ्या, धन्यवाद. आणि जाते मी हॉस्पिटलमध्ये.